गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. आता वाजले 11 आणि मोंटू बघा काय करतो, ग्रॅज्युएट करतोय मोंटू. मोंटू ना छोटा सायंटिस्ट झाला बरं का, छोटा सायंटिस्ट. तर त्याने ना तो फॅन बनवतो आणि माहिती आहे का, आणि ते पाणी बॉटलचं पॅक घेतलं आहे आता. आणि थोडासा स्टॉल पण छान दिसतोय. अ ती प्लेट उचलले खरं ते पहिला, ते प्लेट उचल रे म्हणतो म्हणतो. तर बघा, स्टॉलवर सर्व पसारा पसारा दिसतोय. सकाळी पोहे बनवलेले, ते पोहे संपले, साबुदाणा पण संपलेला. मग घरी गेली आणि घरी पटकनी परत दुसरे पोहे बनवले थोडे आणि साबुदाणा बनवला थोडा. म्हणजे 3-4 प्लेटी पोहे बनवले आणि 2-3 प्लेटी साबुदाणा बनवले. त्याच्यातले ना 1.5 प्लेट गेली साबुदाण्याची आणि बाकीचं आहे. तर आज माहिती आहे का सकाळी सकाळी काय झालं, इकडे मानसी पप्पा बोलले पाणीच नाही, कुठेच पाणी नाही आहे. तर मी आपली येड्यावानी ना पाणी भरलं, भांडे वगैरे घासले, पाणी भरलं, कपडे धुतले, पटापट आवरलं सगळं. आणि एवढी थकली ना पटापट काम आवरून आवरून पण काय सांगू. आणि मानसीच्या पप्पाला तोपर्यंत बसलं आणि या नालायकाला मी बोलली मोंटू जा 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 मोंटू, मोंटू अजिबात ऐकत नाही. मोंटू आलाच नाही. बोलतोय तुम्हाला बोलते ना की स्टॉलहून मी तू मला काढलं, स्टॉलहून तू मला काढलं, मग मी तुझ्या स्टॉलवर जात नाही आहे, तू माझं पेमेंट पण करत नाही आहे. सकाळी सकाळी मोंटू. तर असा भांडला मोंटू सकाळी सकाळी, माहिती आहे का, बघितला किती प्रेमाने पाहतो माझ्याकडे, खूपच प्रेमाने पाहतो. काय काय भंगार जमा करून ठेवतोय. तर आमची छत्री दाखवतो.
आपण काय जवळ दिसलो आता बाय. तू कशी दिसतो?
लगा. तर अशी दिवसाची सुरुवात झाली छानपैकी. आशा करते पूर्ण दिवस जायला पाहिजे. आज बघा मोंटू ना घरच्या घरी ना हे करतोय, प्रयोग करतोय काहीतरी. सोडले चार्जरमधल्या वायरी वाटतं या.
आता पाय हं.
हां बघा.
हे पाय, हे काय?
घरच्या घरी.
मी ना बनवून राहिलो.
हां, मोंटू बनवते, मानसी पण बनवते.
थांब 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 थांब.
तर हे खोके आहेत बरं का, पृष्ठाचे खोके असतात ना.
लावू दे बरोबर. मी आणलं.
चौकून लागेल, इकून लागेल.
आणि कितीचं आहे माहित आहे? 50 रुपये.
50 रुपये.
थांब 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 रे.
बघा बघा.
ओ.
आणि
मम्मी.
बघितलं का? याला वायर याला लावली ना का बरोबर मोंटू.
मला बी आनंद म्हटलं तसे बाहेर. पैसे दे मग मी शाळेतून येताना.
हे बघा.
हे बाय बाय बाय, टच झाला होतं ते. हे का केले यांना? एकट्यानं होते का?
लावले ना त्या बॅटरीला बरोबर इकडे. नाचू नको. बघा आवाज ऐ लागेल रे. बघा कसा आवाज येतो.
हवं लागते.
किती तेज फिरते.
त्या प्रोजेक्टसाठी मी हे तुला डोनेट करू.
तर मोंटू माहिती आहे का, घरी बसल्या बसल्या काय काय प्रयोग करायचे तर करून पाहतोय. ते व्यवस्थित झालं पण 25 रुपये घेतले आणि ते मोटर आणली बघा.
35 रुपीजचा गॅजेट आहे. 45, 45.
अच्छा, 45.
थांब थांब, मी अजून पेपर.
सरळ धर, सरळ धर.
अरे तुम्ही लोक.
आज फिरते ते.
No reaction. तुला 50 रुपीज देतो, चालेल? 55 देतो. नको. तू मला हे सांग, हे बॅटरी कुठून आणली? संगमले गेलतो. हा. केलो मी. हे वायर कुठून आणली? घरातले चार्जर होता की त्यातले तोडलं. दाखव. आणि भेटली मला बी दे ना ते वायर काढली.
कोणत्या वायर, कशातलं वायर काढली ते?
तुम्हाला ते
आनंद झाला. दाखव रे एकदा म्हणतो.
म्हटलं दाखवू नको तो मागे मग.